नमस्कार शेतकरी मित्रांनो, Krushi dot चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, या बागेला छाटणी होऊन आज चौथा दिवस आहे. छाटणीच्या दहा दिवस अगोदर या बागेला सोडपाणी सोडलं होतं. त्यानंतर पाच दिवसांनी म्हणजे छाटणीच्या अगोदर पाच दिवसांनी या बागेत हलकासा बळी मारून घेतला होता. बळी मारताना मुळ्या तुटणार नाहीत याची देखील काळजी या ठिकाणी घेतली होती. त्यानंतर चार दिवसाखाली छाटणी घेतली. नंतर परांड्याला सुतळ्या बांधायचं काम दोन दिवस चाललं. कालच्या एक दिवसाची विश्रांती आणि आज या बागेमध्ये लांब काड्या जिथे जिथे राहिलेल्या आहेत, म्हणजे एक डोळाऐवजी दोन डोळे ज्या ज्या ठिकाणी ठेवले आहेत त्यात परत छाटणी करून एक डोळा ठेवायचं काम आज सुरू आहे. मित्रांनो, बागेत बलराम मारत असताना झाड सोडून दोन फूट अंतराच्या मधी बलराम मारलेला आहे. वर्षभर ट्रॅक्टर फिरून मधलं जे रान आहे ते घट झालं होतं, ते भुसभुशीत व्हावं यासाठी बलराम मारलेला आहे. काही द्राक्ष बागायतदार छाटणी केलेल्या ज्या काड्या आहेत ते बागेच्या बाहेर नेऊन एका ठिकाणी ढीग घालून नंतर ते वर्षभर सरपण म्हणून ठेवतात. काही जण ते उकरण्यामध्ये टाकून त्याला कुजवून त्याचा खत तयार करतात. काही शेतकरी त्याला बागेच्या बाहेर काढून जाळून टाकतात. मी मध्येच ठेवून त्यावर जेव्हा ते छाटणी केलेल्या ज्या काड्या आहेत, काड्या वाळल्यावर त्यावर रोटर फिरवतो आणि त्यानंतर ते बोधाला चढून घेतो आणि तिथेच ते एक कंपोस्ट खताचं काम त्या ठिकाणी ते होत असतं. खताचं नियोजन जर बघायचं झालं तर मी पूर्ण बाग फुटल्यावर जेव्हा एक दोन पानावर काडे येतील त्यावेळेसच मी या बागेला खत बांधायचं आहे. आणि त्या व्यतिरिक्त आता एक दोन दिवसानंतर किंवा उद्या ह्या बागेला मुळ्या वाढ होण्याची जी काही औषधे आहेत, जसं की रॅली गोल्ड टाटाचं येतं, ते सोडणार आहे. त्यानंतर फुटवा व्यवस्थित व्हावा, एक समान व्हावा यासाठी तेरा झिरो पंचेचाळीस आणि त्यामध्येच कॅल्शियम नायट्रेट या खताचा देखील वापर एक दोन दिवसामध्ये करणार आहे. यामुळे जो फुटवा जो आहे तो बाहेर पडला जातो, एक समान येण्यामध्ये मदत होते. तर अशा प्रकारचं नियोजन मी वारंवार तुम्हाला ही खरड छाटणी प्लस पुढची जी ऑक्टोंबरची छाटणी आहे, खरड छाटणीचं म्हणजे एप्रिल नियोजन आणि ऑक्टोंबर नियोजन म्हणजे फळ छाटणीचं नियोजन सर्व या ठिकाणी यूट्यूबवर तुमच्यासमोर मी ह्या चॅनलच्या माध्यमातून वारंवार सांगण्याचा प्रयत्न करीन. आता ही बाग करताना भविष्यात काही अडचणी किंवा काही समस्या येऊ शकतात. साहजिकच वातावरण आपल्या हातात नसतं, त्यामुळं थोडंफार शारीरिक कष्ट आणि बौद्धिक कष्टसुद्धा या ठिकाणी वापरण्याची खूप गरज भासेल. आपल्याकडेही काही सुझाव किंवा काही नियोजनमध्ये माझं कुठं चुकलं, कुठं बरोबर आहे हे देखील तुम्ही समजवत चला. ह्यावर्षी कोणतेही कन्सल्टंट मी नाही लावला, गेल्या वर्षी नव्हता, त्याच्या पलीकडच्या वर्षी नव्हता. जे काही मी द्राक्ष बाग आणली होती ती माझ्याच नियोजनातून आणली होती, पण थोड्याफार चुका होत होत्या. तरी जिथे जिथे चुका झाल्या, कुणाकडं द्राक्ष बाग असेल तर त्यांनी कृपया कुठे मी चुकलो आणि कुठे मी बरोबर आहे याची समीक्षा देखील किंवा याची माहिती देखील मला द्यावी. मी अजून नवीन आहे. ही बाग जी आहे ती सध्या ह्या पाचव्या वर्षाचं पीक आता मी घेणार आहे ह्या सीझनला, म्हणजे या एप्रिल ऑक्टोंबर सीझनचं ही पाचवं वर्ष आहे. तर मदत करा, मदत हवी असली तरी घ्या, मी नक्कीच तुम्हाला देऊ. तर धन्यवाद, भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.